शेतकरी दादार स्वीकारिसी आव्हान, तुझ शेती मळ्यात गाणं मी गातोय आनंदान, तुझ शेती.
नमस्कार, मी घोडके बिभीषण, हरितक्रांती कृषी सेवा केंद्र औसा. आज आपण येलुरी गावातील मुळे साहेब यांच्या शेतावर सोयाबीन आणि तूर पाहणीसाठी आलो आहोत. तर आज काल पोळ्याची अमावस्या झाली, आज ही अमावस्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अमावस्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक येतो. आज आपल्या शेतकऱ्याच्या काही फुलाची आणि काही चट्टा अवस्था आहे. त्या चट्ट्या अवस्थेमध्ये बरेच शेतकऱ्याचे नुकसान झालेलं दिसून येत आहे. शेंगाला होलं मारलेलं दिसत आहेत. त्या चट्ट्या अवस्थेमध्ये पूर्ण चट्टा खाल्लेला ही दिसून येत आहे आपल्या प्लॉटमध्ये. तर कालची अमावस्या झाल्यामुळं नरमादी पतंगाचं मिलन होऊन लाखो करोडो अंडे आपल्या पिकावर पडली जाते. तर आज आपण लाईव्ह मध्ये पाहू शकतो की बाबा आळी किती लहान आहे. अमावस्या झाल्यानंतर आज एकच दिवस गेलेला आहे, तर आळी किती लहान आहे आपण हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. अतिशय लहान आळी आहे की आपल्या जे काही डोळ्याला दिसणार नाही किंवा आपल्या मोबाईल मध्ये सुद्धा कैद होणार नाही, एवढी लहान आळीचा अटॅक आहे. जर आपण ह्या आळीला ह्याच टाइम मध्ये जर आपण रोखू शकलो नाही तर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये पूर्ण शेंगामध्ये शेंगाचं पूर्ण नुकसान आपल्याला झालेलं दिसून येईल. आणि याच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये अनेक कंपन्याचे औषध आहेत. त्यापैकी सुदर्शन कंपनीचं सुदर्शन असेल, केमिसाईड कंपनीचं कंगन असेल आणि मिशन वगैरे काय असेल किंवा बऱ्याच कंपन्याकडे वेगवेगळ्या प्रकार आणि षण्मुखा कंपनीचं टर्मिनेटर असेल आणि बऱ्याच कंपन्याकडे वेगवेगळे कीटकनाशक आहेत. तर या कीटकनाशकाची फवारणी घेऊन आपण आपल्या सोयाबीन पिकामधलं जे काही नुकसान आहे ते थांबवू शकतात. आणि अधिक माहितीसाठी हरित क्रांती कृषी सेवा केंद्र, अधिक माहितीसाठी हरित क्रांती कृषी सेवा केंद्र औसा, जे कोर्टासमोर गीताई कॉम्प्लेक्स औसा येथे संपर्क साधू शकतो.
Mobile number.
संपर्क साधू शकतायत. मोबाईल नंबर 7350929240.